नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Birmole स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे वाजलं एक आणि आम्ही चाललो घावनळ्यात स्वामींच्या मठात. आज स्वामींचं प्रगट दिन असा. माझ्याबरोबर असा माझा भाऊ अभिषेक, अभिषेकची बायको आणि कल्याणी. तर आम्ही आता मठात जाऊया. तर मित्रांनो, मठाकडे आम्ही इलो. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ती. कारण आज प्रगट दिन असल्यामुळे खूप लांब लांबची लोक लांब लांबची लोक तेव्हा इलेली असत. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो घावनळ्यात स्वामींच्या मठात. तुम्ही बघू शकतास किती गर्दी आहे. चला दर्शन घेऊया. किती गर्दी, लांब लांबची लोक स्वामींच्या दर्शनाला गेलेली असत.
प्रेमी जाता स्वामी समर्थाई, मी गाते तुझ अंगाई. प्रेमी जाता स्वामी समर्थाई, मी गाते तुझ अंगाई. तुझ चिंतन माझी या सगळ्या.
हे सगळे दर्शनासाठी लाईन असा.
तेव्हा रांगेमध्ये अडथळा नाही तर रांगेमध्ये
आता आम्ही रांगेत उभे राहिलो दर्शनाच्या. रांग तर भरपूर लांब असा, तरी पण आम्ही दर्शन घेतलो.
कृपया कोणी
तर मित्रांनो, हिमार जाम लागता तरी आम्ही दर्शनाक आम्ही रांगेत उभी राहिलो.
क्षेत्रामध्ये जे
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतास की असं खूप छान अशी रांगोळी घातल्यान मित्रांनो.
रांग लागलेले आहेत त्या सर्व स्वामी भक्तांना विनंतीपूर्वक सूचना आहे, कृपया गडबड करू नका. जे स्वामी भक्त त्या ठिकाणी बजावत आहेत, खरोखरच आपली सेवा सद्गुरू स्वामीजींनी समर्पित आहे. गुरु माऊली आणि गुरुवारी दादा यांच्या आशीर्वादाचा आश्रय हे एक होईल, कारण तुम्ही एकनिष्ठतेने प्रामाणिकपणे रांगेमध्ये उभे आहात.
तर मित्रांनो, भयंकर अशी गर्दी असा आणि दर्शनासाठी दर्शनासाठी तर लाईन लागलेली असा मोठी, तुम्ही बघू शकतास. आणि इकडे जेवणासाठी महाप्रसादासाठी इकडे लाईन लागलेली असा. मित्रांनो, बघू शकता खूप अशी गर्दी दर्शनासाठी झालेली असा. आज मगाशी जी रांगोळी काढली होती ती रांगोळी त्याने पूर्ण काढल्यान.
ज्या ठिकाणी स्वामी भक्त मगापासूनच्या रांगेमध्ये उभे आहेत,
किती छान स्वामी समर्थांची त्याने रांगोळी काढल्यान.
शेवटची रांग माईकपासून सुरू झाली आहे. दर्शन झालं, येणाऱ्यांना जरा वाईट सोडा, ज्यांचं दर्शन केलं आहे
मित्रांनो, ही महाप्रसादाक लाईन लागलेली असा. इथून आतमध्ये महाप्रसादाची व्यवस्था केलेली असा.
कृपया आपल्याला विनंती करतो.
मित्रांनो, इथे महाप्रसादाची बैठक चालू आहे. इथे आता महाप्रसाद होता आणि आम्ही आता बसतो महाप्रसादाक.
तर मित्रांनो, आम्ही आता स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन तर जात आहोत.